Majha Solapur news channel.
पाच कोटी मराठ्यांचं नेतृत्व करणारा मनोज जरांगे पाटलाचा जीव जात असताना यांना राज्यसभेचं पडलंय, बरोबर? म्हणजे आपल्या पाच कोटी मराठ्याच्या नेत्याला मरू दे म्हणते, ह्या सगळ्यांची इच्छा ही आहे आराम
त्यांना काय सोडणार आहे का आपण? त्यांना काय झालं तर त्यांना सोडणार आहे का?
नाहीये.
अहो त्यांना मराठ्याचं काय पडलं नाही.
फोन लागलाय.
आवाज आवाज बंद. बाप फोन लावाले.
जरा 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 सरकार
खाली बसा, खाली बसा, बसा बसा, खाली खाली बसा सगळे.
अगेन्स्ट आले येत नाही
पत्रकार जरा मागे जावा.
नाही नाही येत नाही. अनिकेत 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 तिकडनं गेली. अगेन्स्ट आले, अगेन्स्ट आले. हा
कोशिश करा, नाही तर मुख्यमंत्र्यांना साहेब आमच्यासाठी करा, मराठा समाजासाठी, मराठा समाजाचे मतदान आहे तुम्हाला.
मरणाची वाट बघतात सगळेजण. जरांगे पाटील एकदा मरायची वाट बघायला सगळे.
लाख मेला लाख मेले तरी पण चालतील, पण लाखाचा पोशिंदा, लाखाचा पोशिंदा.
आमदार केसेस घेतले तिथं
ओ रवी दोन, ओ रवी
अरे ज्याला माहिती आहे
रवी
त्या पाटलाची परिस्थिती काय बघितली आम्ही जाऊन तिथं. हा
Hello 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 hello.
आम्हाला आता पहिलं ना
हो,
सरकारचं फोन केलं नाही, त्यामुळे
आंदोलन चालू ठाकरें पवारांनाच घेऊन
आता ही तिसरी वेळ आहे. ही तिसऱ्या वेळेला काय झालंय, शरीराच्या अवयवावर तिथं बाधा पोचायला लागली आणि परवाच्या दिवशी काय झालं, ज्यावेळेस ब्लडिंग झालंय ना, ब्रेनवर थोडा अटॅक झाल्यामुळे ना ब्लडिंग झालं ना, संध्याकाळी थोडं पाणी वगैरे घेतलं, मग त्यांचं काय झालं, तोल चाललाय बोलताना.
बोलताना तुझं हे वाला हा
मग त्या दिवशी ती तोल गेला, म्हणजे थोडं चुकीच्या पद्धतीने बोलायला ती बोलणं फार सिरियस घेतलं सरकारने.
बोलताना वगैरे ते अधिकाऱ्यांना वगैरे
मग सत्तेत असलेले हे हरामखोर भुजबळ बिजबळ सत्तेत ह्यांना भान नाही का मराठ्यांच्या बाबतीत किती विरोधात बोलते?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग ती माणूस जर आजारी असताना त्याचा समतोल समजा बॅलन्स गेला आणि तो बोलला असेल तर एवढं ह्यांना सिरियस वाटायचं काय?
भाऊ देशमुख बोलायचं.
स्पीकर चालू.
आपण एकोणीसशे ब्याऐंशी
हा साहेब नमस्कार.
हॅलो
हॅलो,
हॅलो, आपल्या जावाला
रवी दादा, आपण एकोणीसशे ब्याऐंशी ला अण्णासाहेब पाटलासारखा माणूस गमावला आरक्षणासाठी.
पाटील गेला, एक पाटील आपल्याला
गमवलं तर ह्यांना बरोबर करायचं.
एक दोन मिनिट थांबा, दोन दोन मिनिट
दोन मिनिट थांबा, त्यांचं फोन तर लावा म्हणता.
दोन मिनिट रवी, दोन मिनिट थांबा, नंतर आपण बोलू.
थोड़ा थोड़ा करके काय तरी.
बसतं आंदोलन चालू केलंय आता.
मराठ्यांनो, सगळ्यात महत्वाचं आपल्यातले गद्दार बघा, ते पहिलं हुडका लक्षात घ्या, म्हणून ही वेळ आलेली आपल्यावर.
हॅलो हॅलो, अरे कुठे आहे तू?
हुडको हुडको रवी, ते करू, थांबा, ते करू सगळंच.
मला किती मार्केट ते महापालिका साहेबाला जालना तुझ्या घरापाशी आलोय.
आता गोडीत झाले, आता बोडीत करू है ना.
एक आमदार एक खासदार बोला,
अरे इथं लाईनवर
लाख मेले बेहतर.
एक जण बोला नाही, एक जण.
नाही नाही, बाडको त्यांचे पाय चाटत बसतात वरच्यांचे.
त्यांना यांचं सेटल व्हायचं पडलेलं आहे पक्ष बदलून.
हॅलो सर, बोला की.
किती पक्ष बदलले, लाज तर आहे का नाही? आणि जरांगे पाटलांवर बोलताय ते नाऱ्या तर चप्पल चोर.
दीड फुट्या.
ए भैया, अरे नाही,
इकडे जायचं राहिलंच मला.
त्या नाऱ्याची इथं शाखा आहेत का बघा ती
तू हॉस्पिटल असेल तर जा फक्त.
एक शब्द चुकीचा केला कुठलं मला असं बी काय वेगळं
स्वाभिमानी, त्या सगळ्या तोडून टाकू आहे
नाही हो, आमच्या भावना आम्हाला आम्ही
बोललेलं नाही
हॅलो, जरा बाकी ते साईडवर जाऊ दे की.
होय ना.
ती माणूस
त्या नाऱ्याची लायकी आहे का साहेब?
त्या नाही हो, पण ते तुमच्या पक्षातच आहे ना लाटला.
ते लाईनवर त्यांनी
एक शब्द त्याला एवढं
गाड्या मराठा म्हणताय स्वतःला लाज वाटायला पाहिजे त्याला, लाज
महापालिकेत.
तुला घेच कोण म्हणाले म्हणा आरक्षण?
वाटायला पाहिजे.
तू काय कमी खाल्ला का गरीबाचं म्हणा? त्या छगन भुजबळला पण ताकीदाला सांगा, बाडको सत्तेत आहे.
पदावर राहून बोलतात, पदावर राहून.
अरे दे की राजीनामा आणि मग बोल म्हणा.
या म्हणा इकडे जालनाला या म्हणा.
हा.
राजीनामा म्हणतात. नारायणाला जालनाला येऊ दे म्हणा, स्वागत करू आपण.
अगेन्स्ट आलं हो, अगेन्स्ट आलं.
माग जागा आहे, मागासारखा वाटलं
काय झालं?
बसू बसू आपण काय दिवसभर इथे बसू, काय मागं जागेचं मग काय
नाही तर काय झोप आंदोलन करू जायचं नाही, झोपायचं.
राजू बेरणार कोण आमदार आहे? घराबाहेर काढ.
झोपले ते.
मला काय
सरळ सांगून बस झालंय.
त्यावेळेस जरांगे पाटलाला पत्र दिलंय, एक मिनिट, पत्र देऊन ते अधिसूचनेचं जे पत्र दिलं आणि तिथं जी गुलाल लावलाय, सरकारनं गुलाल लावलाय, मराठ्यांनी नाही. त्या गुलालाचा बुक्का होण्याची काळजी घ्या. गुलाल सरकारनं लावलेला आहे, त्यामुळे सरकारनेच काळजी घेतली पाहिजे. त्या माणसाचा जीव वाटणं सगळ्यात महत्वाचं आहे. बा. परिस्थिती फार बिकट आहे, फार.
पण ह्या सगळ्यांना बोलायची काय अडचण आहे? आपल्या सोलापूर शहरासाठी तरी एका एखाद्या तरी बोलायला पाहिजे होतं आमदार खासदारांनी. का बोलले नाही? ते एक शब्द तरी काढायचा निदान. आम्ही सगळे तुमच्या पाठीशी असतो नेहमी, आपले माणसं आहेत म्हणून. मग तुम्ही आपली आमची माणसं नाही का मग तुम्ही?
म्हणजे फक्त मतापुरतं आपल्या पाठीशी आहे हो. मतदान झालं की संपला विषय आपला.
नाही तेच ना,
फक्त मराठ्यांना गृहीत धरलेल्या लोकांनी आतापर्यंत
रेकॉर्ड ब्रेक झालं ह्यांचं.
सगळे एका माळेचे मणी
फक्त त्यांना मतदान वाटतंय.
हा
काय दाखवू की दोन हजार आता आहेत की.
झालं की आता आलं की.
दाखवा तर की. कुठं जाणार आहे तर?
रेकॉर्ड ब्रेक केले ह्यांनी आपले जीवन.
आपण बी रेकॉर्ड ब्रेक करू.
आपण करू की.
मग ते म्हणतात ना चारशे, त्याला चाळीसच्याचा अवघड करून ठेवून टाकू. हा कळेल त्याला.
नाही साहेब, तुम्ही एक तरी
सगळ्याचा नाद करा, आपण मराठ्याचा करू नका. जेवढा शांत आहे तेवढा खराब आहे.
हॅलो, एक मिनिट ऐका.
हा
महत्वाची माहिती आहे तुम्हाला. विजयकुमार देशमुख मालकाने पन्नास टक्केच्या आत लेखी पत्र दिलेलं पहिलं आमदार ना, एकमेव आहे.
धन्यवाद.
ऐका. आणि आपल्या भावना नाही नाही नाही, नाही.
ऐका.
सभागृहात एक
बोलू दे.
नाही, नाही, नाही.
त्याबद्दल धन्यवाद साहेबांचा. आम्ही म्हणलो की धन्यवाद.
फुटक्या मनाबरोबर चांगल्या मनी पण ओवले चालले, त्यामुळे म- चांगल्या मनाने
हे असं असं आहे माहित आहे का, आपण अं, पहिला नेता कोण आपला? बरोबर ना? जरांगे पाटलांनी काय सांगितलं आपल्याला? मला इथं त्रास होऊ द्यायचा नसेल लवकर उपोषण कोणा घरी जाऊन बसा म्हणले. आपण म्हणून जरांगे पाटलांच्या इशाऱ्याने चालवलंय, बरोबर का? त्यांचं जोपर्यंत उपोषण सुटणार नाही तोपर्यंत आपण
उठायचं नाही.
त्यांनी जो आदेश दिला तो आम्ही पाळणार.
अहो, एका रात्रीत मुख्यमंत्री व्हायला येत आहे, मग ह्यांना आज सहा आठ महिने झाले ह्यांना म- दे- देता येत नाही का आरक्षण?
काही लोक म्हणतात की सोळा तारखेला आपलं जरांगे पाटलाचं उपोषण चालू होणार, त्याच्या अगोदर दहा तारखेला कसं केलं? त्यांच्यासाठी खुलासा करतो.
अधिवेशन सोळा तारखेला घेणार होते, बरोबर?
बरोबर.
उपोषण चालू झालं दहा तारखेला, कारण सांगतो. तर आपल्या अंगावरती कोंबडी चोर सोडलाय, आपल्या अंगावरती गोप्या पदार्थ सोडलाय, आपल्या अंगावरती सदावर्ते सोडलाय, म्हणजे आपल्याला डवसाचं काम चालू, आपल्याकडून काहीतरी अघटित करायचं आपण, ह्यासाठी जे प्रयत्न आहेत, हे सरकारचे असले प्रयत्न नको आहेत.
ते बोलतात की
थांबा थांबा,
कोण काय बोलला?
शांत शांत.
थांबा थांबा.
बाद में से थोड़ा मैं तुम ऊपर लो, मैं नीचे लेता हूँ.
बारा वाजले बरं का.
लो तुम नहीं
कुणाची बारा वाजले? बारा वाजले.
साहेब, ते आपल्या घरासमोर मराठा समाजाचे सगळे कार्यकर्ते आपल्या उपोषण करायला बसलेले. त्यांचं एवढंच म्हणणं आहे की साहेब, अधिवेशनामध्ये विषय होईल, पण आपलं जरांगे पाटलाचं उपोषण सोडवायचं फार महत्वाचं आहे. हा.
साहेब एक मिनिट. साहेब, माऊली पवार बोलतोय, सोलापूर मराठा क्रांती मोर्चा आंदोलन. आता मीडिया साहेब सगळी समोर आहे, सगळे तुम्हाला ऐकायला, आमदार साहेब बी समोर आहे. आम्हाला आरक्षणाच्या अगोदर आमच्या मराठा योद्धा जरांगे पाटलाचा जीव तुम्ही वाचवला पाहिजे साहेब. साहेब, आमचं दुर्दैव हे आहे साहेब, तुम्ही उपोषण उठवायच्या अगोदर तुमचे ते सदावर्ते साहेब, ते छगन भुजबळ, ते कोंबडीचोर नारायण राणे ज्या पद्धतीने साहेब आमच्या नेत्याबद्दल बोलले त्याचा निषेध आहे साहेब. हे चुकीचं साहेब.
आम्ही कधीही ओबीसी अपशब्द बोलले नाही.
फोन चालू.
वारे सरकार,
एक मिनिट. आपल्याला विश्वासाने मालकाने फोन लावून दिला, देवेंद्र फडणवीसला बोललेलं तुम्ही सगळेजण ऐकलं. आपल्या भावने सरकारपर्यंत पोहोचलेत, पोहोचलेत का नाही? आपल्याला पुढच्या आठवड्यात घरी जायचं आहे. मला धन्यवाद. वीस तारखेच्या अधिवेशनामध्ये तुम्ही पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसीसाठी
खाली बसा, खाली बसा.
आवाज उठवा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या कोंबडी चोरणाऱ्याचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? चला, धन्यवाद.
जय भवानी.
आमदार प्रणिती शिंदे यांच्या निवासस्थानावर जायचं.
बाईट कर रहा, ले ले बाईट ले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.